उगा तोंड उघडू नको, कोकणात आलायस ना, मी पोलिसांना सांगितले, माझ्या नेत्यांना, भाजपच्या नेत्यांना आणि पंतप्रधान आणि अमित शहाना जर बोलशील ना, रस्ता बंद करून टाकीन, सोडणार नाही. पोलिसांनी बंदोबस्त करावा, सांगा त्यांना इथे अपशब्द बोलायचे नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पद पदस्पर्शाने पुनीत झालेली हा कोकण आहे. कोकण आम्हाला स्वाभिमान शिकवला महाराजांनी आणि बाळासाहेब ठाकरेंनी पण. जे का आज आम्ही आहोत, मी मानतो मी बाळासाहेब ठाकरेंमुळे त्यांनी मला घडवलं. आयचा काही नाही, हा विकृत माणूस आहे. दुसऱ्याला चांगलं काय म्हटलं की त्याला पोट पोटचूळ सुटतो, पोटचूळ. एक नवीन गाडी कोणी घेऊन आला आणि साहेबांना, साहेब साहेब गाडी, तो गेला का परत हा बोलणार, पैसे आणले कुठून? अरे का तू the less की काय?